आपल्याला अनेक राज्यांनी जे काही चांगलं केलेलं आहे ते समजून घेतलं पाहिजे, त्या आपण बेस्ट प्रॅक्टिसेस अडॉप्ट केल्या पाहिजे. मी नेहमी असं म्हणतो की अनेक वेळा आपल्यामध्ये कॉम्प्लेसन्सी असते की मला सगळं माहिती आहे, मला सगळं समजतं आहे, मी सगळं शिकलो आहे. असू शकतं, माहिती असू शकतं. एखादा व्यक्ती इतका प्रचंड हुशार असतो की तुम्ही त्याच्यासमोर विषय टाका की त्या विषयावर तो लेक्चर देऊ शकतो, पण प्रत्यक्षात आणू शकतो का हे महत्त्वाचं आहे. अनेक ठिकाणी आपल्याला असं दिसतं की the person doesn't know technology, but he knows how to use a person who knows technology. हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. तंत्रज्ञान हे प्रत्येकाला येतच असं नाही आहे, पण ते समजून घेऊन त्याचा उपयोग करणारी यंत्रणा उभी करणं हे मला असं वाटतं अत्यंत महत्त्वाचं आहे. कारण आज ज्याही गॅप्स आपल्याला दिसतात, मग त्या मॅनपॉवर गॅप्स असो, त्या क्वालिटीच्या गॅप्स असो, त्या ॲडमिनिस्ट्रेटिव्ह गॅप्स असो, या सगळ्या गॅप्स वेगानं भरण्याची क्षमता ही तंत्रज्ञानामध्ये आहे. लोकाभिमुखतेसोबत आपण जे नेहमी म्हणतो की अकाउंटेबिलिटी आली पाहिजे, हे अकाउंटेबिलिटी कशी येईल? ती तंत्रज्ञानाने अकाउंटेबिलिटी येईल. त्यामुळे जेवढं जास्तीत जास्त म्हणजे ज्याला आपण रिस्किलिंग म्हणतो, हे जेवढं आपल्याला करता येईल. आणि जे तुमचे प्रेझेंटेशन्स मी आता सगळे काही बघितले नाही, पण माझा अनुभव आहे, ज्यास आपल्या इथे प्रेझेंटेशन्स आपण करतो तर आपल्यातलेच अनेक लोक इतकं चांगला टेक्नॉलॉजीचा उपयोग करून, म्हणजे त्याला आपण स्टार्टअप म्हणत नाही, but they are as good as startups की जे which can be replicated, अशा प्रकारचं काम आपण करतो. तर मला असं वाटतं की ही जी काही ट्रान्सपरन्सी आणायची आहे, अकाउंटेबिलिटी आणायची आहे, स्पीड आणायची आहे, या सगळ्या गोष्टींकरता आपल्याला मला असं वाटतं अतिशय हे काम करणं गरजेचं आहे. आणि अर्थातच मी विभागाला देखील ही विनंती करेन की ज्याचा मी उल्लेख सुरुवातीच्या काळामध्ये केला की आपल्याला एक सिस्टीम देखील उभी केली पाहिजे. चांगलं काम करणाऱ्यांचा पुरस्कार हा झालाच पाहिजे, चांगलं काम करणाऱ्यांचं रिकग्निशन हे झालंच पाहिजे. या दृष्टीनं तुम्ही विभाग म्हणून आणि त्यात मग मला तुम्ही काही जबाबदारी दिली, अगदी तुम्ही हे सांगितलं की चांगले काम करणारे जे सीईओ आहेत त्यांना त्यांच्या परिवारासहित वर्षा बंगल्यावर तुमच्या घरी जेवायला बोलवा तर तेही करायला मी तयार आहे. म्हणजे त्यांनी काही फार ते मोठे होतात किंवा असं नाही आहे, पण त्यांच्या घरच्यांना पाहायचं असेल तर त्याची माझी तयारी आहे. म्हणजे एक उदाहरण सांगतो, पण काहीतरी सिस्टीम आपल्याला की बाबा चांगलं काम करण्याचं रिकग्निशन या ठिकाणी आहे हे आपण बघितलं पाहिजे.